मिरज तालुक्यातील भोसे गावामध्ये एक चारशे वर्ष जुना वटवृक्ष होता. हा वटवृक्ष विजापूर रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गासाठी तोडला जाणार होता. मात्र दोन हजार एकवीस मध्ये या विरोधात आम्ही आंदोलन करून या हा वटवृक्ष वाचवला होता आणि देशातला पहिला असा राष्ट्रीय महामार्ग होता की जो एका झाडासाठी वळवण्यात आला होता. नितीन गडकरींनी यासाठीचा निर्णय घेतला होता.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यात असणाऱ्या भोसे या गावात हा चारशे वर्षांचा ऐतिहासिक वटवृक्ष आहे. या गावातील वृक्ष चळवळीची दखल राष्ट्रीय स्तरावर घेतली गेली. अभिमानास्पद बाब म्हणजे या चळवळीमुळे देशाला दोन कायदे मिळाले.
या झाडामुळे दोन कायदे सुद्धा झाले की त्या आंदोलनानंतर आम्ही जो पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्यातून Maharashtra वन सुरक्षा व संरक्षण सुधारणा कायदा दोन हजार एकवीस आणि दुसरा म्हणजे जो आता महापालिका क्षेत्रापर्यंत राबवण्यात आलेला आहे तो म्हणजे हेरिटेज ट्री. ज्या हेरि जे जे वृक्ष शंभर वर्षापेक्षा जुने असतील या सगळ्या वृक्षांच्या नोंदणी आता शासनाकडे होत आहेत आणि त्या नोंदी झालेली वृक्ष यापुढे कधीही तोडता येणार नाहीत. अशा प्रकारे त्या झाडाचं खूप ऐतिहासिक महत्त्व असल्यामुळे त्या झाडाचे जनुकीय संवर्धन करण्याचा आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
पर्यावरण चळवळीतील मैलाचा दगड ठरलेल्या या ऐतिहासिक वटवृक्षाचे जनुकीय संवर्धन केले जाणार आहे.
ते झाड काही चार वर्ष टिकलं, परंतु काही नैसर्गिक आपत्तीमुळे ते झाड आता थोडंसं कमकुवत झालेलं आहे. म्हणून आता त्या चारशे वर्ष जुन्या ऐतिहासिक झाडाच्या जनुकीय संवर्धनासाठी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की या झाडाच्या ज्या काही फांद्या निघणार आहेत तर त्या फांद्या आम्ही सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात साधारण सातशे गावांमध्ये या फांद्या आम्ही लावणार आहे, जेणेकरून प्रत्येक गावात या झाडाचं जनुकीय संवर्धन केलं जाणार आहे.
चारशे वर्षे जुना असलेल्या या ऐतिहासिक वटवृक्षाच्या जनुकीय संवर्धनाची सुरुवात धो मोहिते यांनी उभारलेल्या आणि देशातील पहिल्या मानवनिर्मित अभयारण्य ठरलेल्या यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्यातून करण्यात आली.
ज्या एका व्यक्तीच्या नावानं आपण हा पुरस्कार देतोय ते धो म मोहिते अण्णा हे त्या अभयारण्याचे जनक आहेत. त्या मानवनिर्मित अभयारण्य जे निर्माण झाले ते मोहिते अण्णा किंवा धोम अण्णा यांच्या प्रयत्नामुळेच झालेला आहे. आणि तो अभयारण्याचा परिसर आज त्या परिसरामध्ये एक चारशे वर्षापूर्वीचा जो वृक्ष, वटवृक्ष, ज्याला त्या जो त्या काळच्या जनुकीय यामध्ये उतरलेले आहेत, ते पुढं संवर्धन करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. दोन्हीही गोष्टी ऐतिहासिक आहेत. एक भोसेमधला चारशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष, त्याची जनुकीय पुनरुज्जतन करायचं आहे. दुसरं, जो परिसर आपण निवडला आहे तो परिसरही अभयारण्याचा आहे आणि धोम मोहिते यांनी निर्माण केलेला अभयारण्याचा आहे. धोम मोहिते केवळ पर्यावरणवादी नव्हते, स्वातंत्र्यसैनिक होते, समाजकारणी होते, ह्या अभयारण्याचे निर्माते होते आणि सामाजिक कामामध्ये सतत सहभाग घेणारे होते. या दोन्ही ऐतिहासिक गोष्टीचा एकत्र मिलाप या ठिकाणी होतोय, याचा आम्हाला आनंद आहे.
भोसे येथून आणलेल्या या वटवृक्षाच्या फांदीचे रोपण यावेळी अभयारण्यात करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील पर्यावरण संवर्धन चळवळीचे केंद्र असलेल्या या अभयारण्यात लावण्यात आलेल्या या वृक्षामुळे देशातील पर्यावरण चळवळीला दिशा मिळेल.